हे कसे झाड आहेत धडकन? कसे कापसाचे झाड आहेत?
कापसाचे.
कधी लावले ते? तवाच लावले ते? कोणी लावले ते?
पप्पानं.
पप्पा लावले तर तू नव्हती लावायला?
नव्हते.
तू कुठं गेली होती? आमच्या घरला आली होती होय. बरं.
हा.
आणि ह्याला फवारलं का तुम्ही?
फवारलं.
काय फवारलं?
औषध.
औषध फवारलं? बरं. आणि खुरपीला का? खुरपीला?
खुरपीला तर वाटली तिला.
खुरपीला तवाच होय. काय रे खुरपीला?
खुरप्यानं.
खुरप्यानं खुरपीला होय.
हा.
गवत काढलं का? काय केलं?
तो काढलं.
गवत काढलं?
हा.
बरं. कधी काढलं का?
तवाच.
तवाच काढलं होय. बरं. आता केवढाला झाला इकडे कापूस?
लय मोठा.
लय मोठा झाला. 5 फूट झाड झालं आहे का नाही? हे बघा बोंड आले त्याला तर. ये बघा कापसाला तर बोंड आले आहे ना. काय आलं का हे?
बोंड.
हे बोंड म्हणतात हो याला. कशाची?
कापसाची.
कापसाची बोंड म्हणतात. आणि ह्याला काय म्हणतात?
फुल.
बरं, फुल. फुल किंवा पाते म्हणतात. पाते पण म्हणतात. हा
लाकी.
हां,
वरचा पण कापूस मोठा झाला.
वरचा पण कापूस मोठा झाला. वरचा पण पाहायचा होय आपल्याला. बरं चला वरी पाहू मग आता जाऊन. एका बिघ्यामधला आता आपण कापूस पाहिलेला आहे, दुसऱ्या ढेल्यातला कापूस पाहू आपण. बिघ्यामधला आहे की नाही? दुसऱ्या बिघ्यामधला पण मोठा झाला आहे.
ती बेंड आमची.
भेंडर कुठं भेंडर येतं?
ती आमची भेंड.
तुमची भेंडर येतं? काय आहे ते?
भेंड.
हे भेंडर आहे. छोटं झाड आहे भेंडराचं.
लागलंय की भेंडलं.
हो भेंडर लागलेत ना. दाखवू का कडे? हां हो की कडे लागलेत ना भेंडर. खूप मोठे लागलेत का? कसं काय?
आणि पळाले की.
अच्छा, पाऊस पडायला मग मोठा लागले होय.
हा.
बरं. ह्याला फवारलं का नाही तुम्ही भेंडरायला?
नाही.
नाही फवारलं? मग असेच आले त्याला भेंडर. कुठे भेंडर फवारतात होय.
फवारतात आम्ही. मोठा.
हां हे मोठा झाला. हे पाणी आहे ना. वा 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 वा, खरं की पाणी देणं चालू आहे कापसाला.
पाणी देणार आता. इकडे तुम्ही झाडाला.
आपल्या आपल्या
बघायला.
हां या कापूस बघायला या. चला चला.
चला त्यांच्याकडे जाऊ.
हे पहा धडकनचा कापूस छान आलेला आहे.
या या
काय दाखवायली तू मला? काय दाखवत आहेस?
कापूस.
कापूस.
मोठं नाही झाले, छोटेच आहेत.
तिचे बोंड मोठा नाही रे, छोटेच आहेत.
हा.
कस काय छोटे राहिले? पाणी द्यायला नाही तुम्ही त्याला?
यायलाच की.
द्यायला वय.
हा. मोठे होते ना.
मोठे होते ना, बरं.
होते का?
काय दाखवता?
चला किती.
काय दाखवता सांगा की आधी घेऊन.
मला ते सीताफळ बघायची का?
सीताफळाला काय म्हणतात तुम्ही सांगा बरं.
कस्टर्ड ॲपल.
कस्टर्ड ॲपल, वा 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 वा. चला चला तर मग आता आपण धडकनचे कस्टर्ड ॲपल पाहूयात.
चपलत ना तर.
कुठे लावलेत माहिती नाही, कुठेतरी दाखवल मला आता ती.